नमस्कार, indradhanushyaच्या आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आज आपल्या भेटीला येत आहेत रत्नागिरी येथील ज्येष्ठ पत्रकार सुरेश सप्रे. गेले 38 वर्ष ते पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये आहेत. रत्नागिरी जिल्हा मराठी पत्रकार परिषदेचे ते उपाध्यक्ष आहेत. राजकीय विश्लेषक अशी त्यांची ओळख आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील पार्श्वभूमी काय त्या मतदारसंघाची आणि सध्याचं चित्र काय, आपण थेट सुरेश सप्रे यांच्याकडून समजून घेणार आहोत. नमस्कार सुरेशजी, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आम्हाला रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची थोडीशी पार्श्वभूमी सांगा आणि सध्याची काय स्थिती आहे हे सांगा.
रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ 1924 20च्या 24च्या निवडणुकीत अतिशय चर्चेची लढत होणार आहे. महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. ते माजी मुख्यमंत्री नारायण राणे आणि विद्यमान खासदार विनायक राऊत यांच्यात तुल्यबळ लढत होण्याची होत असून यापूर्वी या मतदारसंघात म्हणजे 1962 पासून जर विचार केला तर ज्याच्यावर समाजवाद्यांचा बालेकिल्ला होता डॉक्टर नाथ पै, त्यानंतर दंडवते. 1991ला काँग्रेसनं पहिल्यांदा इथे विजय मिळाला सुधीर सावंतच्या रूपानं आणि त्यानंतर गेले 96च्या इलेक्शनपासून आजपर्यंत इथे शिवसेना आणि भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे. हा यावेळची परिस्थिती थोडी वेगळी आहे. शिवसेनेत फूट पडल्यामुळे शिंदे गट भाजप बरोबर आहे, त्यांची युती आहे आणि शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेकडून विद्यमान खासदार हे हॅट्रिक करण्याच्या दृष्टिकोनातून मैदानात उतरलेले आहेत. पण युती असताना ते निवडून आले होते. यावेळेला त्यांनी 10 वर्षात काय काम केलं त्याचं मूल्यांकन केलं जाईल. तसंच नारायण राणेंना तगडा माणूस की जो कोकणचा ज्यांना संपूर्ण माहिती आहे ते मुख्यमंत्री होते, त्यांचा मुलगा पण खासदार होता, त्यामुळे या दोघांची लढत ही अतिशय तुल्यबळ होईल. नारायण राणेंची जमेची बाजू म्हणजे नारायण राणेला संपूर्ण कोकणचा सगळा संपूर्ण रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातल्या प्रत्येक गावाची माहिती आहे. त्यांनी कामं केली आहेत मुख्यमंत्री असताना, ती त्यांची जमेची बाजू आहे. आणि दुसरी गोष्ट की त्यांना राष्ट्रवादी अजित पवार आणि शिंदे शिवसेना यांचा पाठिंबा त्यांच्यावर युती आहे, त्याचा मोठा फायदा त्यांना होऊ शकतो.
विनायक राऊत हे जरी तिसऱ्यांदा रिंगणात असले तरी विनायक राऊतांनी 10 वर्षात फार मोठं काम, विकासात्मक काम केलं असलं, गावागावात ते पोचलेले असले तरी ठोस असं काहीतरी प्रोजेक्ट आणणं केंद्राकडून किंवा कुठल्या कंपन्या आणणं, बेरोजगारी हटवण्याच्या दृष्टिकोनातून न केलेले प्रयत्न आणि ज्या रिफायनरीला त्यांनी जो विरोध केला त्यामुळे काही लोक त्यांच्या बाजूने आहेत तर काही रिफायनरीच्या बाजूने आहेत तर काही रिफायनरीच्या विरोधात आहेत. त्यामुळे त्या लोकांवरती पण अवलंबून आहे ते त्यांना कशी साथ देतात. या दोन्हीचा विचार केला तर दोन्ही तगडे उमेदवार आहेत. शरद पवारांची काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस ह्या त्यांची जी महाआघाडी आहे त्यांची मतं नक्की कुठे कोणाला मिळतात आणि कोण काय करतो आणि प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. या दोन्ही उमेदवारांना समान संधी असली तरी तेवढं प्रत्येक उमेदवार 2 लाखांनी मताधिक्याने निवडून सांगत असला तरी तेवढं सोपं नाहीये. या मतदारसंघाचा इतिहास जर बघितला तर हा बालेचा सेनेचा बालेकिल्ला जरी असला तरी यावेळेला महायुती म्हणून ते निवडून आले होते. आता महाआघाडी म्हणून ते कशी टक्कर देतात आणि नारायण राणे त्यांना कसं उत्तर देतात आणि त्यांचे मित्रपक्ष किती काम करतात यावर हे सगळं गणित आहे. दोघांना समान संधी आहे, पण जास्तीत जास्त संधी राणे साहेबचा फॅक्टर चालतो का हे पाहणं ह्या महत्वाचं आहे.
बरं, आम्हाला सुरेशजी एक सांगा, या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये किती विधानसभा मतदारसंघ येतात आणि त्या ठिकाणी आमदार कोणाचे?
सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातले 3 मतदारसंघ, त्यातले 2, एक दीपक केसरकर हे युतीत आहेत, निलेश राणे हे युतीत आहेत, एकमेव सिंधुदुर्गाचा खासदार वैभव नाईक हे उठावा सेनेत आहेत. तर रत्नागिरी जिल्ह्यातल्या 3 मतदारसंघात एका ठिकाणी चिपळूण संगमेश्वर मधून निकम, शेखर निकम हे अजित पवार गटाचे आहेत, शिंदे गटाचे पालकमंत्री आणि ज्यांचं आज रत्नागिरी जिल्ह्यात मोठं वलय आहे ते उदय सामंत, असे हे 2 आणि केसरकर आणि निलेश राणे असे 4 आमदार हे राणेंच्या बाजूने आहेत. तर वैभव नाईक आणि राजन साळवी राजापूरचे हे उठावा सेनेचे आहेत. तर 2 आमदार हे आघाडीकडे आहेत आणि 4 आमदार हे युतीकडे आहेत. आणि उदय सामंत हे पालकमंत्री आहेत आणि ते 4 वेळा आमदार आहेत, त्यांचा संपर्क चांगला आहे, त्यांची कामं चांगली आहेत. आणि शेखर निकम हे अजित पवार गटात गेल्यामुळे त्यांचा पण या मतदारसंघात तळागाळापर्यंत चांगले संबंध आहेत. त्यामुळे ते दोघं किती लीड देतात यावर राणेंचं गणित आहे. आणि सिंधुदुर्गातून वैभव नाईक एकटे आणि बाकीचे जे सहकारी उठावा सेनेचे महाआघाडीचे आहेत ते तिकडे त्यांना किती लीड देतात या दोघांचं गणित आत्ता बांधणं कठीण आहे. ते 4 जूनलाच समजेल की कोण कुठे आहे.
बघा सुरेशजी, माझ्या मनात एक प्रश्न असा आला, पहिल्यांदा अशी तुमच्याकडची निवडणूक असेल की ज्या निवडणुकीमध्ये चिन्ह जे आहे ना धनुष्यबाण नाहीये, धनुष्यबाणा व्यतिरिक्त धनुष्यबाण चिन्ह नाहीये, त्याच्या व्यतिरिक्तची ही निवडणूक आहे.
हा हा हो हा हो बरोबर आहे, बरोबर. धनुष्यबाण चिन्ह नसण्याचा मोठा तोटा राऊतांना होणार आहे आणि तसंच धनुष्यबाण चिन्ह या मतदारसंघात नाहीच आहे, त्यामुळे कमळ चिन्हावर लढवलं जाते. कमळ चिन्हावर लढवणारी ही पहिली निवडणूक आहे, त्यामुळे दोन्ही चिन्ह मतदारांना नवीन आहेत लोकसभा म्हणून.
बरोबर बरोबर.
त्यामुळे सिंधुदुर्गात कमळ तरी आहे, कारण ते निवडून आलेले आहेत खासदार, एक आमदार नितेश राणे.
होय होय.
रत्नागिरी जिल्ह्यात जर पाहिलं तर कमळ चिन्हाचा एकही उमेदवार आमदार नाहीये. ह्या दोघांची सांगड कशी घालणार आणि मतदार काय ठरवतात हे आत्ता आपल्याला सांगू शकत नाही. पण 4 आमदार हे राणेंकडे असल्यामुळे आत्ता जरी राणेंचं पारडं जड असलं तरी 4 तारखेला मतदार काय करतात आणि कोण कुठे काय करतो याच्यावर अवलंबून आहे.
नाही मला नाही, याच्यामध्ये दीपक केसरकरांची एक कॉमेंट आता नुकतीच आली, कालच त्यांनी कॉमेंट केली. ती कॉमेंट अशी की विनायक राऊत हे 2 वेळा खासदार होते आणि केंद्रात मोदीच्या सरकारमध्ये त्यांना साधं राज्यमंत्रीपद देखील मिळालं नाही, याच्यावरनं त्यांची पत किती आहे हे कळतं.
नाही, त्यांनी संपर्क ठेवलाय कोणी राऊतांनी, पण ते दौरे करतात, ठराविक लोकांना घेऊन फिरतात, लोकांच्या जातात, पण लोकांचे काही प्रश्न आहेत आणि तक्रारी त्यांच्याबद्दल, पण ते त्यांचे इथले जे सेनेचे नेते आहेत ते त्यांच्याबरोबर आहेत. त्यांचे जिल्हा प्रमुख असतील, आमदार असतील किंवा भास्कर जाधव सारखे आहेत, त्यांचा पण संपर्क या मतदार चांगला असल्यामुळे ते एकत्र आता काम काँग्रेसचा या पूर्वी काँग्रेसचा हा बालेकिल्ला होता, पण आता काँग्रेस ही विखुरलेली आहे. काँग्रेसचा एकही आमदार गेल्या 10 वर्षात 15-20 वर्षात नाहीये. गेल्या वेळी राजापूरमधून काँग्रेसच्या आमदार उमेदवारानं शिवसेनेच्या धनुष्यबाणाला टक्कर दिली होती, ते 3 ते 4 हजार मध्ये निवडून आले राजन साळवी. त्यामुळे यावेळेला काँग्रेस आहे यांच्याबरोबर, उठावा सेनेबरोबर, त्याचा फायदा त्याला किती मिळतो हे आत्ता सांगणं कठीण आहे. कारण काँग्रेसमध्ये पण 2 गट आहेत, तर कोण कुठला गट कुठे जाईल आयत्या वेळेला हे सांगू शकत नाही. तर राजापूर मतदारसंघ किंवा ह्या चारही मतदारसंघात काँग्रेसचा एक वोटर आहे, परंपरागत वोटर आहे, पण त्यांचे ते गट राजकारणात ते नक्की पुढे जातात. कारण मेजर सचिन सावंत मानणारा काँग्रेसमध्ये मोठा वर्ग आहे आणि मेजर सचिन सावंत काँग्रेसमध्ये नाहीये. ह्याचा फटका सुद्धा राऊतांना बसू शकतो.
बरं सुरेशजी, आम्हाला तुमच्या या मतदारसंघामधले नेमके प्रश्न काय आहेत, दोघ जणी काय प्रश्न मांडतायत?
नाही, मतदारसंघात दोन्ही उमेदवार जरी तुल्यबळ असले, आता लोक लाट म्हणजे काय, मोदी लाट तर नाही आता, पण झालेली कामं 2.5 वर्ष आघाडी सरकारमध्ये कोरोना काळात काय केलं आणि आत्ताच्या 2.5 वर्षात या मुख्यमंत्र्यांनी युतीच्या काय केलं हे प्रत्येक गावागावात पोहोचवलं जातंय. त्याला मतदार किती साथ देतात हा एक मोठा प्रश्न आहे. तर 2.5 वर्ष कोरोनाचा काळ होता, त्यांनी किती सांगितलं आम्ही हे केलं. आज शेतकऱ्यांचा आंबा बागायचा मोठा प्रश्न आहे, आंब्यांचा रिफायनरी लोक म्हणणारे लोक, रिफायनरी हमी म्हणणारे लोक आहेत, हे नक्की कुठे जातात, त्यांच्यासाठी काय कोण प्रचारात मुद्दे घेऊन त्यांचं सांत्वन कसं करतात हा पण मुद्दा आहे. आणि कुठल्याही इंडस्ट्री या 10 वर्षात आलेली नाही, त्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न आहेच. तर ह्या सर्वांचा विचार केला तर आत्ता हे सांगणं धाडसाचं होईल की राणे येतील की राऊत येतील.
नाही, हे अगदी बरोबर आहे तुमचं. तुम्ही हे
दोघांना समान संधी आहे. आणि 4 तारखेला हे जे सगळे आहेत या रणधुमाळीत, आणि प्रचार पण पूर्वी इतकं राहिलेलं आहे, आता प्रचार पण खालच्या पातळीवर जात चाललेला आहे. ही महाराष्ट्राच्या संस्कृतीला धरून जात होत नाही लोक, पूर्वी असं नव्हतं. आज ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. कुठल्याही वैयक्तिक टीका, बाई असो बापे असो, काय वाटते की वैयक्तिक जे काढतात त्याचा पण काही एक असा समाज आहे की त्यांचं लक्ष ठेवून असतो कोण काय बोलतोय, सत्य किती असत्य किती हे प्रत्येक ठरवत असतो. तर तो एक इम्पॅक्ट पण होऊ शकतो.
आणि खास करून तुम्ही जे म्हणालात ना की तुमच्या मतदारसंघामध्ये राणेंची जी दोन्ही मुलं आहेत, राणेंची दोन्ही मुलं, त्यांची भाषा ही अतिशय आक्रमक असते, त्याचा काही परिणाम तुमच्याकडे मतदारावर असतो की तुमची भाषाच तशी आहे?
होय, नाही, कसं आहे, नारायण राणेंचे दोन्ही सुपुत्र आक्रमक असले, मोठे आक्रमक आहेत, त्यांच्यावर हल्ले झाले, त्यांनी पण हल्ले केले असं दिसत असलं तरी तसं नाही. कारण निलेश राणे हे 5 वर्ष या मतदारसंघाचे खासदार होते, त्यांना गावागावातली माहिती आहे, त्यांची एक स्टाईल वेगळी आहे, तो भाग सोडा, त्याचा ह्या मतदारसंघावर काही परिणाम होत नाही, कारण ह्या 5 वर्ष त्यांनी केलेलं आहे. आणि महायुती ते त्या काँग्रेसला होते, महायुती म्हणून निवडून आले त्यांना भाजपचे दोन्ही वेळा ते खासदार झाले विनायक राऊत, हे महायुतीचे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत, एकट्या शिवसेनेचे खासदार म्हणून ते आलेले नाहीत.
त्यामुळे युतीतला महत्वाचा घटक हा शिंदेबरोबर आहे या दोन्ही जिल्ह्यात. त्यामुळे त्याचा परिणाम किती होतो हेही पाहिलं जाणार आहे. वक्तव्य काय केलं निलेश राणेला म्हणजे चिपळूणमध्ये पण राडा झाला.
होय.
म्हणजे वेगवेगळे राजकीय जरा अँगल दिला जातो, पण मतदारांना त्याचा काय मोठा विशेष फरक पडेल असं वाटत नाही.
सुरेशजी, आपण अतिशय योग्य शब्दामध्ये तुमच्या मतदारसंघाची माहिती आम्हाला सांगितली. शेवटच्या टप्प्यामध्ये पुन्हा एकदा आपण असंच नेमकं चित्र काय आहे, वातावरण काय आहे, आपण नक्की आमच्या दर्शकांसाठी सांगूया. आपण वेळ दिलात, आपले मनापासून आभार, धन्यवाद.
नमस्कार.
दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.